देशातील नारी शक्तीला प्रोत्साहन देण्यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी महिला सक्षमीकरणाला नेहमीच पाठबळ दिलंय. यातूनच आदर्श घेत कोल्हापूरची सुकन्या संयुक्ता जाधव कोल्हापूर ते कन्याकुमारी हा अकरा हजार किलोमीटरचा प्रवास पूर्ण करण्यासाठी आठ फेब्रुवारी रोजी बाईकवरून रवाना होणार आहे. देशात सध्या महिला सक्षमीकरण आणि सुरक्षिततेची मोठी चर्चा सुरू आहे. त्यातूनच महिला सुरक्षिततेचा संदेश देशभर पोहोचवण्यासाठी संयुक्ता जाधव हिनं नाविन्यपूर्ण उपक्रम हाती घेतलाय. Kolhapur, काश्मीर, कलकत्ता, कन्याकुमारी असा अकरा हजार किलोमीटरचा प्रवास संयुक्ता बाईकवरून करणार आहे. आठ फेब्रुवारी रोजी सकाळी आठ वाजता संयुक्ता या प्रवासाला शाहूपुरी जिमखाना ग्राउंड इथून निघणार आहे. आत्तापर्यंत त्यांनी लेह लडाख यासह देशाच्या कानाकोपऱ्यात बाईकवरून प्रवास केलाय. या उपक्रमात संयुक्ता एकूण पंचेचाळीस दिवसांचा प्रवास करणार आहे. प्रवास एकट्या नारीचा होऊ दे सुखाचा हे घोषवाक्य घेऊन एकटी महिला ही देशभर सुरक्षितपणे प्रवास करू शकते हा संदेश संयुक्ता देणार आहे, असं तिने सांगितलं.